महाराष्ट्राच्या विधानसभेचा रिझल्ट अवघ्या काही तासावर येऊन ठेपला आहे. यामध्ये सर्व माध्यमे हे महायुती, महाविकास आघाडी हे काठावर सीटा निवडून येतील असे दाखवत आहे व त्यांना अपक्षांची मदत लागेल असे स्पष्ट दाखवत आहेत. यामध्ये अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. या अनुषंगाने अजितदादा पवार यांची भूमिका येणाऱ्या रिझल्टनंतरच स्पष्ट होईल. अजितदादा पवार हे महायुतीमध्ये मुख्यमंत्री हो अशी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची इच्छा असली तरी ज्याच्या जास्त सीटा त्यांचा मुख्यमंत्री या फॉर्म्युल्यावर भारतीय जनता पक्ष पुढे राहील. परंतु अजितदादांनी जर वेगळी भूमिका घेतली तर यामध्ये अजितदादा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषकांचा आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री व्हावे ही काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची सुद्धा इच्छा असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.